किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट व इतर आदी ट्रस्ट तर्फे मुंबई अहमदाबाद महामार्गावरील हालोली बोट येथे पालघर तालुक्यातील सुमारे 150 विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करण्यात आले. आणि याच प्रसंगी ग्रामीण शिक्षण संस्था उमरोडी संचलित शताब्दी इनरव्हील माध्यमिक विद्यालय पारगाव येथे किशोर मुसळे स्किल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे उद्घाटन करण्यात आले. सर्वांसाठी समान संधी निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट पालघर जिल्ह्यातही समाजाचा विकास करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. तर याचाच एक भाग म्हणून 1 डिसेंबर रोजी किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट व जिन युवक चॅरिटेबल ट्रस्ट, सेवा सौभाग्य ट्रस्ट तसेच श्री अरिहंत कृपा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हालोली बोट येथे पालघर तालुक्यातील सुमारे 150 विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करण्यात आले. तर याचबरोबर पारगाव येथे किशोर मुसळे स्किल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे उद्घाटन करण्यात आले. आणि याच इन्स्टिट्यूटमध्ये सेवा सौभाग्य ट्रस्ट, आदिजिन युवक चॅरिटेबल ट्रस्ट तसेच तसेच श्री अरिहंत कृपा फाउंडेशन यांच्या माध्यमातून अत्याधुनिक असे 10 कॉम्प्युटरही उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच 12 मुलींना यावेळी शिवण यंत्रांचे मोफत वाटप करण्यात आले. आणि याचबरोबर या कार्यक्रमांतर्गत सुमारे 20 अपंगांना व्हीलचेअरचे वाटपही करण्यात आले आहे. तर हे सर्व कार्यक्रम सुरळीतपणे पार पाडण्यास तसेच खऱ्या गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मागील महिनाभरापासून अथक मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केलं. तर यावेळी किशोर मुसळे ट्रस्टचे CSR head doctor Vivekanand Sawant, Sunil Jadhav, Aditi madam व दिलीप सर यांचे यावेळी मोलाचे मोलाचे मार्गदर्शनही लाभले.